नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे तडोळी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच हरिदास सातभाई यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले, तर जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी सरपंच माणिकराव सातभाई हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच हरिदास सातभाई, वैद्यनाथ बँकेचे संचालक तथा रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे सर, रिपाई राज्य सचिव भास्कर नाना रोडे, गणपत आप्पा बनसोडे, पत्रकार Vaijnath Gaikwad, अविनाश नागरगोजे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक दासू वाघमारे सर म्हणाले की, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगातील एकशे सत्तर देशामध्ये साजरी केली जात असून तरुणांनी पुस्तकांचा अभ्यास करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घेण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. तसेच रिपाई राज्य सचिव भास्कर नाना रोडे म्हणाले, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार रुजवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती शांततेत साजरी करण्याचे आवाहन भास्कर नाना रोडे यांनी यावेळी केले आहे. तसेच यावेळी सरपंच हरिदास सातभाई, कार्यक्रमाचे अध्यक्ष माणिकराव सातभाई, अविनाश नागरगोजे, पत्रकार Vaijnath Gaikwad आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन भास्कर सिरसाट यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहे. R H T C news network, Parli.